Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोण बनेगा नवापूर का आमदार? धकधक वाढली. तिन्ही उमेदवारांनी दिली काटेकी टक्कर. उत्सुकता शिगेला पोहोचली. EVM machine strong रूमला जमा. उद्या होणार खुलजा सिमसिम. विधानसभा नवापूर मतदारसंघात सार्वत्रिक 81.15% मतदान झाले. नवापूर मतदारसंघात प्रामुख्याने तिरंगी लढत शेवटच्या क्षणापर्यंत दिसून आली. या तिरंगी लढतीमुळे मतदानाची टक्केवारी वाढली असे म्हणणे वावगे ठरणार नाही. काँग्रेस पक्षाचे उमेदवार शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार भरत गावित व अपक्ष उमेदवार शरद गावित या तिन्ही उमेदवारांनी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्नाची पराकाष्ठा केली. नवापूर विधानसभा मतदारसंघात 12 उमेदवार रिंगणात आहेत. यात प्रामुख्याने काँग्रेसचे शिरीषकुमार नाईक, राष्ट्रवादीचे भरत गावित, अपक्ष शरद गावित यांच्यात चुरस रंगली. या तिन्ही उमेदवारांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या मदतीने मतदानाच्या दिवशी मतदान प्रक्रिया अगदी सुरळीत व जास्तीत जास्त मतदान होईल याचे नियोजन केले. स्वतः आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान केले. निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच त्यांचे प्रचार सुरू झाले होते. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्ट्रॉंग रूम तयार करून येथील शासकीय गोदामात पोलीस बंदोबस्तात सर्व मतदान यंत्रे ठेवली आहेत. मतमोजणीला 23 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजेपासूनच सुरू होईल. 14 टेबलांवर 5 कर्मचारी असे 60 कर्मचारी मतमोजणीला असतील. मतमोजणीच्या 24 फेऱ्या होतील. साधारण दुपारी 1 वाजेपर्यंत निकाल हाती येण्याची शक्यता आहे. मतमोजणी केंद्रावरील गर्दीची हाताळणी करण्यासाठी नेहमीप्रमाणे पालिका टाउन हॉलच्या आजूबाजूचे रस्ते बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आले आहेत. वाहतूक व्यवस्थापन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी केली आहे. नवापूर विधानसभा क्षेत्रात प्रथमच तिन्ही उमेदवारांनी जबरदस्त काटेकी टक्कर लढत दिली. तिन्ही उमेदवारांचे पदाधिकारी, कार्यकर्ते विजयाचा दावा करत आहेत. पैजा लावल्या जात आहेत. दिनांक 23 तारखेला निकाल स्पष्ट होणार आहेत. तूर्तास तरी चर्चा व दावे करण्यापेक्षा निकालच पाहणे योग्य ठरणार आहे.
महेश चौधरी, निवडणूक निर्णय अधिकारी 4, नवापूर विधानसभा मतदारसंघ. उद्या महाराष्ट्र सार्वत्रिक विधानसभा निवडणूक 2024 जी दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान घेतले गेलेले आहे, त्याची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर म्हणजे उद्या सकाळी 8 वाजता सुरूपसिंग नाईक टाउन हॉल, नवापूर येथे होणार आहे.
आम्ही मतमोजणीसाठी 14 टेबल, EVM machines मतमोजणीसाठी 14 टेबल लावलेले आहेत आणि 5 टेबल हे पोस्टल बॅलेटसाठी आहेत आणि एक टेबल हे जे सैन्य दलातले मतदार आहेत त्यांच्या ज्या मतपत्रिका आम्हाला प्राप्त झाल्या आहेत पोस्टाद्वारे, त्यासाठी एक टेबल आहे. आम्ही सकाळी 8 वाजता सर्वप्रथम पोस्टल बॅलेटची मतमोजणी सुरू करणार आहे आणि त्याच्या अर्धा तास नंतर सकाळी 8:30 वाजता EVM मशीन्सची मतमोजणी होणार आहे. प्रशासनाने याबाबत सर्व तयारी पूर्ण केलेली असून प्रशासन मतमोजणीसाठी सज्ज आहे.
Panchanaama News, Navapur.